हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
अध्यक्ष D R Naik Nimbalkar education institute Vita माननीय श्री अमृतराव नाईक निंबाळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक D R Naik Nimbalkar education institute सचिव, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी.
पहाट नवी कर तू.
आमदार बाबर व आमदार कदम यांनी वकील आंदोलनाला दिले पाठबळ. आता मला लक्ष घालावे लागेल, आमदार बाबर यांचे वक्तव्य. वकील पोलीस वाद प्रकरण आता मिटण्याच्या ऐवजी संघर्ष वाढण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. वकिलांनी वकिलावर झालेल्या अन्यायाविरोधात व अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस उपाधीक्षक विपुल पाटील यांना निवेदन दिले. तसेच सांगली येथे जिल्हाधिकारी व जिल्हा अधीक्षक यांनाही निवेदन दिले. तरीही कोणतीही कारवाई न झाल्याने वकील संघटना ठिय्या आंदोलनास बसली आहे. काल वकिलांच्या या आंदोलनाला खानापूर आटपाडीचे आमदार ॲडव्होकेट सुहास बाबर यांनी भेट दिली व वकील बांधवांना पाठिंबा दिला. तर आज सकाळी पलूस कडेगावचे आमदार माजी मंत्री विश्वजित कदम यांनी वकिलांच्या ठिय्या आंदोलनास भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी आमदार सुहास बाबर व आमदार विश्वजित कदम काय म्हणाले ते पहा.
ही जे प्रकार आपल्या विटा पोलीस स्टेशन मध्ये घडलेला आहे, या प्रकाराला आपण कुठल्या दृष्टीने बघता?
मी आता गेल्या पाच दिवस ज्या काही घटना घडल्या त्या सगळ्या घटना माझ्या कानावर पडत होत्या. काही व्हिडिओज मला पण अर्ध्या स्वरूपाचे असतील माझ्यापर्यंत पोहोचले होते. समाजामध्ये ज्या प्रतिक्रिया होत्या त्या सगळ्या माझ्यापर्यंत पोहोचत होत्या. ह्या सगळ्यांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या. त्यावेळेला प्रशासनाशी, पोलीस प्रशासनाशी, काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं होतं आणि याच्यावरती कारवाई करावी अशी त्यांना मी सूचना केली होती. पण अजूनही आता काल थोडीफार प्रक्रिया सुरू झाली आहे, काही लोकांचे जबाब त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. पण निश्चितपणे आदरणीय गृहराज गृहमंत्री आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावरती हा विषय घालणं हे मी लोकप्रतिनिधी या नात्यानं माझी जबाबदारी आहे. मी येत्या मंगळवारी त्यांच्या कानावरती हा विषय घालून संबंधित सगळ्या ज्या लोकांचा दोष आहे त्या सगळ्यांची कारवाई व्हावी या हेतून आम्ही यांच्याबरोबर या ठिकाणी आहे.
जो वाद आहे तो तिकडे चाललेला आहे आणि गेले तीन वर्ष तीन दिवसापासून वकिलांची इथं धरणे आंदोलन चालू होतं. त्या बाबतीत आपले आमदार आज खासदार आदरणीय त्यांना पाठिंबा देण्यात आली, तर आपण जाणून घेऊया की यावर त्यांचं काय काय.
नाही, विटा शहरामध्ये जी घटना घडली आणि विजय कुंभारांच्या परिवारावर आणि विजय कुंभारांवर जे काय पोलिसांची ज्या पद्धतीने एक कारवाई झालेली आहे, ती कारवाई म्हणायची का अत्याचार म्हणायचा हाच प्रश्न खरा आता आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये उभा राहिलेला आहे. कारण एखाद्या रेसिडेन्शियल सोसायटीमध्ये रात्री बाराच्या पुढं जर पहाटे साडेबारा वाजता एक वाजता जर कोण येऊन तिथं दंगा करत असेल आणि ते समाजाचे रक्षणकर्तेच असतील, जे तिथं काहीतरी प्रकार होत असेल तर त्याच्यावर आक्षेप करणारे विजय कुंभारांचे वडील जे मुख्याध्यापक राहिलेले आहेत, अनेक वर्ष शिक्षण म्हणून त्यांनी काम केलं, त्यांचं त्र्याऐंशी वय वयात असताना आज त्यांच्या वडिलांच्या पाठीशी उभं राहण्याचा एक मुलगा म्हणून विजय कुंभारांनी काम केलं. आणि ॲडव्होकेट विजय कुंभारांना सुद्धा ज्या पद्धतीने विशाल कुंभारांना विशाल कुंभारांना जी काय त्यांची कारवाई झाली आहे हे अत्यंत चुकीचं आहे. मी निश्चितपणे या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून या गोष्टीचा आणि प्रकाराची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी माननीय मुख्यमंत्री त्यांच्याकडे गृह खाते म्हणून मागणी करतो, आयजींना मागणी करतो, फुलारी साहेबांना, एस पींना मागणी करतो आणि चौकशी करून जे संबंधित लोकांनी चौकशीतनं जे ज्यांनी जे चुकीचे वागलेले आहेत त्यांच्यावर कठोर प्रशासकीय कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी.